पवारसाहेबांचं पण काम चांगलं आहे, नरेंद्र मोदी यांचे पण निर्णय चांगले आहेत, काही निर्णय चुकले असं पण म्हटलं जाते. आपल्यासोबत दुसरे सहकारी आहेत, काय त्यांना या शिरूर लोकसभा मतदारसंघासंदर्भामध्ये वाटतंय? आढळरावांनी विकासाची कामं मार्गी लावलीत का? आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही काय सांगाल? डॉक्टर अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव, दुरंगी सामना जोरदारपणे होतोय, कोण विजयी होईल, कोण सक्षमपणे ह्या मतदारसंघाचा विकास करेल, तुम्हाला काय वाटतंय?
विजय व्हायचा असेल तर शिवाजीदादा आढळरावच होतील, कारण त्यांची कामं चांगली आहेत आणि सर्वसामान्यांचा नेता आहे तो. अमोल कोल्हे बी चांगलेच आहेत, अभिनेता आहेत, त्याबद्दल काय वाद नाही. परंतु इथून पाठीमागं 5 वर्ष शिवसेनेचं उपनेतेपद होतं त्यांना, तर उपनेतेपद असताना त्यांनी कुठेही 1 रुपयाचं सुद्धा काम केलेलं नाही. किंवा
नाही, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना निधी येतो कुठून?
असं काय नाही ना, त्यांनी जर मनात आणलं असतं तर दुसऱ्या खासदारांचा निधी इकडं आणून टाकता आला असता ना, एखाद्या आमदाराचा आणता आला असता, पक्षाकडून काही कामं मागता आली असती. नाही, असं काहीच नाही. एखादं तरी काम, नारायणगाव त्यांचं जन्मभूमी, तिथं एक तरी काम करायला पाहिजे होतं ना, काहीच नाही. आढळरावांवर जी टीका केली जाते, जो पुणा नाशिक हायवे, या हायवेचं काम चालू झालं साधारण माझ्या माहितीनुसार वाजपेयी सरकारच्या काळात झालं. काहीतरी 17 का 18 किलोमीटरचा रोड त्या काळात झालेला आहे, म्हणजे सिन्नरच्या साईडने काही पुण्याच्या साईडने. त्याच्यानंतर मधल्या 10 वर्षाच्या काळात राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सत्ता होती, याच्यात 1 किलोमीटर तरी रोड झाला आहे का? जर त्या काळात काँग्रेस राष्ट्रवादीनी जर निधीच दिला नाही तर आढळरावांनी काम करायचं कसं काय? त्याच्यानंतर आज 126 किलोमीटरचा रोड होत आलेला आहे, राहिला असेल काहीतरी 15-20 किलोमीटरचा रोड राहिला असेल. याच्यात आढळरावांची काय चूक? काही ठिकाणी शेतकऱ्यांची अडवणूक होती, ती अडवणूक करीत असताना शेतकऱ्यांना मोबदला मिळालाच पाहिजे, त्याच्यात वाद नाही, कारण त्यांची जमीन जाणार आहे, ते भूमिहीन होणार आहेत. त्याच्यासाठी आढळरावांनी थोडे प्रयत्न केलेत, नाही असं का नाही, कारण मी माझे स्वतःचे नातेवाईक आहेत तिथं, त्यांना पैसे मिळण्यासाठी त्यांनी मदत केलेलीच आहे आणि त्याच्यामुळे थोडा व्यत्यय गेला. आता कळंबसारख्या ठिकाणी मी तुमच्या यूट्यूबलाच बघितलं, तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्ही तिथं रोड होऊन दिला नाही, बायपासला अडथळे आले, नंतर तो थोडा साईडने झाला. याच्यात सर्वे करीत असताना थोडा उशीर होतोच आणि मग आढळरावांना कायम टार्गेट करता, जर राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या काळात जर त्या रोडला निधी टाकला नाही, जर 10 वर्षापूर्वी टाकला असता तर आज ट्रॅफिक झालं नसतं, ही गोष्ट आहे. आणि नेते मंडळी फक्त बोलतात ह्या गोष्टी, सर्वसामान्य जनता काय आढळरावांविषयी वाईट बोलत नाही. दुसरी गोष्ट, आता आमचे दीपक विषय माझे मित्रच आहेत, ते बोलले कांद्याला भाव नाही, ऊसाला भाव नाही. माझ्या माहितीनुसार 5 वर्षापूर्वी ऊस साखर चालली होती 2900 ते 3000, त्या काळात राष्ट्रवादीने 1800 रुपये साखर कारखान्यांनी भाव दिला हो ऊसाला.
उसाला.
माझा स्वतःचा ऊस होता ना 5 वर्षापूर्वीच्या आधी सगळा, आज 3100 रुपये साखर चालू आहे, या FRPनुसार तुम्हाला 2600-2700 रुपये बाजारभाव मिळतो. याचा अर्थ हा बदल कोणचा आहे? मोदींनी ह्या गोष्टी घडवून दिल्यात ना, देवेंद्र फडणवीस असू द्या, कोणी असू द्या, यांनी त्याच्यावर अंकुश ठेवला आहे. ठीक आहे, आता काही कारखान्यावर त्याच्यामुळं थोडा लोड वाढलेला आहे, पण सरकार त्यांना मदत करते. थोडक्यात नाही म्हटलं तरी अजितदादाच बोलले, दौंड कारखाना तिथं 35 कोटी रुपये त्या कारखान्याला देवेंद्र फडणवीसनी मदत केली. हे अजितदादाच बोललेत, मी यूट्यूबच्या माहितीत याच्यातून ऐकलेलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी सरकार करताच आहे. आणि तुम्ही म्हणता आज बाजारभाव नाही, बाजारभाव नाही, महागाई वाढली म्हणता, बाजारभाव नाही म्हणता, थोडी तेजी मिंती चालणारच आहे. शरद पवार ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस 2 रुपये किलोनी कांदा आम्ही घातलेला आहे, नाही असं नाही,
त्यांच्या गाडीवर पण दगड कांदा फेक झालाच होता,
झालाच होता ना. त्यावेळेस 2 रुपये कांदा घातला होता, त्यावेळेस कोणाला अनुदान मिळालं का? 50 पैसे अनुदान मिळालं होतं त्या काळात. आज तुमचा कांदा 4 रुपये किलोनी गेला आहे, अनुदान 2 रुपये मिळाले ना, नाही असं कसं काय? आणि तुम्ही दुधाचा विषय बोलता, म्हणजे जे आज शेतकरी बोलतात, गुजरात सरकार 26 ते 27 रुपयांनी बाजार देतात आणि आपल्याकडे 16 आणि 18 रुपये बाजार देतात. दूध संस्था कोणच्या आहेत आज सगळ्यात जास्त महाराष्ट्रात कोणच्या आहेत?
राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या.
बरोबर आहे ना? मग एक ध्यानात घ्या, ते आज त्यांचा जो स्वाभिमानी पक्षाचा राजू शेट्टी, त्यांच्या दुधाला बाजार त्यांच्या दूध संस्थेत 26 रुपये बाजार देतात, 24 ते 26 रुपये देतात, ते 24 ते 26 रुपये देतात, हे का देऊ शकत नाही? मग शेतकऱ्यांची पिळवणूक केली कोणी? हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पिळवणूक आज नाही म्हटलं तर साखर कारखाने 70% माझ्या माहितीनुसार काँग्रेस राष्ट्रवादीचे आहेत, दूध संस्था बी 70 ते 80% त्यांच्याच आहेत. मग हे जर त्यावेळेस खाजगीकरण करून स्वतःचं हे करतात आणि बाजारभाव कमी देतात, हे गुजरातला जर 26 रुपये मिळतं तर महाराष्ट्रात का नको मिळायला? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आहे, देत नाहीत. आणि शेतकऱ्यांना म्हणायचं वरून सरकार अनुदान देत नाही, बाकीच्या गोष्टी आहेत. मग ह्या सगळ्या करीत असताना थोडाफार त्रास होणारच आहे. लूट केली कोणी हे पहिलं बघा, सत्य बघा तुम्ही. कारण आज जर दुधाला हे 8 रुपये देतात, शेजारीच राजू शेट्टीचं
नाही, मग तुम्ही आता म्हणताय लूट केली कोणी पहा, म्हणजे लूट कोणी केली मग?
राष्ट्रवादीवाल्यांनी केली ना, काँग्रेस राष्ट्रवादींनीच केली. राजू शेट्टी देतो का नाही 24 ते 26 रुपये? अजितदादाच बोलले होते ही गोष्ट की 24 ते 26 रुपये ते देतात, त्यांच्या चिलिंग प्लॅन्ट आहे, आमच्याकडे नाही. ही गोष्ट बोलली
मग आज राजू शेट्टी आणि पवार साहेब दोघंही एकत्र आलेत.
चालतं. आता कसं आहे, राजकारणात जो तो ज्याच्या त्याच्या सोयीनुसार चालतो. काही गोष्टी त्यांना नसेल पटल्या BJPच्या, त्याच्यामुळे ते परत गेले तिकडं, काय अडचण नाही. आता राजू शेट्टी सुद्धा चांगले व्यक्तिमत्व आहे, मी त्यांना बी दोष देणार नाही, परंतु कसं असं त्यांना बी कुठंतरी लढा द्यायचा आहे सरकारच्या विरोधात, म्हटलं एखादं पद पाहिजेच, आणि त्याच्यासाठी त्यांनी ते कॉम्प्रोमाइज केलं असं नाही असं म्हणत नाही मी. राजू शेट्टी एक चांगलेच आहेत.
मतदारांनो, तुम्ही पाहताय कशा प्रकारची चर्चा रंगते. काही मंडळी म्हणतायत नरेंद्र मोदींचं काम चांगलं नाही, तर काही मंडळी म्हणतात पवारसाहेबांचं काम चांगलं आहे. पवारसाहेबांमुळेच शेतकऱ्यांचं कल्याण झालं असंही म्हटलं जातं. सेना भाजप सरकारमुळे कारभारामध्ये पारदर्शकता आलेली आहे, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळतोय असंही म्हटलं जातंय. पाहूया निवडणुकीनंतर निकालानंतर काय होतं ते.